सर्वसामान्यांच्या मनात वसणारे, सदैव सर्वांच्या मदतीस तत्पर असणारे, समाजात प्रत्येकाच्या सुखदुःखात रात्रंदिवस हजर असणारे, सामान्यातलेच पण तितकेच असामान्य आणि सर्वांच्या हृदयातला माणूस आदरणीय रावसाहेब प्रभाकररावजी चव्हाण आज सर्वांना पोरकं करून गेलेत. आज दहा फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता रावसाहेब प्रभाकररावजी चव्हाण यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता राहते घर माळी गल्ली येथून निघणार आहे. आपण झिजलात नेहमी समाजाच्या हितासाठी, सुगंध दिला सर्वांना, बुडत्यासाठी झालात काठी. केला नाही विचार स्वतःचा, साधला नाही कधीच स्वार्थ. जनतेला मानून देव, जनहित हाच परमार्थ. सलाम आपणास त्रिवार आमुचा, तुम्ही अमर हृदयात राहणार. शिरपूरकरांच्या मनामध्ये रावसाहेब तुम्ही राज्य करणार. स्वर्गीय रावसाहेब प्रभाकररावजी चव्हाण यांना भावपूर्वक श्रद्धांजली. अभिवादक Subodh Sandesh न्यूज नेटवर्क परिवार, शिरपूर.